सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या दोघा मित्रांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून तब्बल 15 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. अटक करण्यात आलेले आरोपी कृष्णात उर्फ अण्णा डोंगरे 25 आणि शुभम सावंत 28 हे दोघेही धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ गावचे रहिवासी आहेत. कृष्णात डोंगरे याने सोलापूरसह लातूर, पुणे, इंदापूर, भिगवण, रत्नागिरी आणि कर्नाटकातील बिदर येथे दुचाकी चोरा केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून 12 दुचाकी जप्त करण्यात आल्या. तर शुभम सावंत याने सोलापूर शहरातून 3 दुचाकी चोरल्याचे उघड झाले असून त्याच्यावर फौजदार चावडी, MIDC आणि सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त राजल माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर पायबुडे आणि त्यांच्या पथकाने केली. संशयितांना अटक करून त्यांच्याकडून चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्याने विविध पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील क्राईम ब्रांचकडून API Shankar Dhaygude आणि त्यांच्या तपास पथकाने आरोपी कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे आणि शुभम भागवत सावंत यांना ताब्यात घेऊन चोरीचे एकूण 15 मोटरसायकली जप्त करून एकूण 7,70,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे आरोपी जे आहेत त्यांच्याकडून अधिक चौकशी चालू आहे आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या मोटरसायकली ज्या जप्त केलेल्या आहेत त्या संदर्भाने ज्या ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्या पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्याकडून आपण त्या आयोंना कळवून त्यांच्याकडून आरोपी ट्रान्सफर करून पुढचा तपास अजून करत आहोत.
मॅडम, गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलिसांना आपल्या आरोपींना काय पोलीस कस्टडी मागणी आपण केली आहे?
नाही, करणार आहोत.
पीसी
गाडी रिकव्हर झाल्यानंतर पोलीस कस्टडी मागण्याची काय
जे नाकाबंदी ही ताब्यात आहेत हे निष्पन्न झाले.
शेतकऱ्यांना पण देखील एक आवाहन करा, ग्रामीण भागातले जी अशी गाड्या घेतात त्यांचं.
शेतकऱ्यांनाही आमचं हेच आवाहन आहे की कोणी असं तुम्हाला सांगत असेल की कमी किमतीत आम्ही गाड्या देतो, तर अशा प्रलोभनाला न बळी पडता आपण प्रॉपर कागदपत्र घेऊन किंवा प्रॉपर दुकानात जाऊनच बाईक्स खरेदी कराव्यात. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी लावून जी आपण वाहन तपासणी करतो त्याच्यामध्येही आपल्याला चोरीचं वाहन मिळालेलं आहे.